नमस्कार मित्रांनो, आपल्या या M C G M active teacher या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती पाहणार आहोत की मतदान करायला नकार दिलेले मतदार याबाबत आपल्याला जी कारवाई करायची आहे त्याबाबत. आता समजा एखादा मतदार मतदान चिठ्ठी अध मतदान अधिकारी तीन यांच्याकडे देईल, पण मतदान करायला नकार देईल. अशा वेळेस त्याला मतदान करण्यासाठी आपण विनंती करायची किंवा मतदानाचं महत्त्व त्याला पटवून द्यायचं. पण तरी तो जर मतदान करायला तयार नसेल तर ही बाब मतदान केंद्राध्यक्ष व मतदान अधिकारी दोन यांच्या तातडीने त्या ठिकाणी लक्षात आणून द्यायची. त्यानंतर मतदाराला मत देण्यास प्रवृत्त करावं आणि नोटाबद्दलही त्या ठिकाणी त्याला माहिती द्यायची. मतदाराचा नकार कायम राहिल्यास मतदार नोंदवही सतरा अ मध्ये मतदानास नकार असा शेरा लिहून केंद्राध्यक्षाची या ठिकाणी सही घ्यायची. जर मतदार क कंट्रोल युनिटवर उचित बटन दाबून मतदान युनिट सुरू केल्यावर जर मतदानास नकार देत असेल तर अशा वेळेस वरील प्रक्रिया पूर्ण करून त्या मतदारास जाऊ द्यावे व युनिट वरील उचित बटन दाबून तसंच युनिट दाबून मतदान युनिट तसंच ठेवून पुढील मतदारास वापरावे. शेवटचा मतदार अशा प अशा रीतीने मतदानास नकार देण्याची मात्र काळजी घ्यावी, कारण एका एकदा दिलेली कमांड फक्त सी यूचे बटन ऑन ऑफ करून निष्क्रिय करतात. पण जर सी यूचे बटन ऑन ऑफ केले तर व्ही व्ही पॅटची स्वयंनिर्मित सात पेपर स्लिप लगेच ड्रॉपबॉक्समध्ये तयार होतील. त्यामुळे शेवटच्या मतदाराचं मत ई व्ही एममध्ये ई व्ही एम मशीनमध्ये झालंच पाहिजे याची या ठिकाणी काळजी घ्यायची. तरी जर असा प्रसंग घडला तर सी यूचे म्हणजे कंट्रोल युनिटचं ब बटन बंद करायचं आणि व्ही व्ही पॅटला लावलेली सी यूची केबल व्ही व्ही पॅटपासून अलग करायची व बॅलेट युनिटला लावलेली व्ही व्ही पॅटची केबल या ठिकाणी अलग करायची आणि नंतर कंट्रोल युनिटचं बटन चालू करायचं. आणि आत्ता तुम्हाला लाल रंगाचा दिवा दिसणार नाही आणि मतदानास नकार देणारा हा शेवटचा मतदार असल्याने तुमची मतदान प्रक्रिया पूर्ण झाली आहे. त्यामुळे क्लोज बटन दाबून मतदान बंद करा आणि पुढे आपलं काम करायला घ्या. त्यानंतर फॉर्म सतरा सी मध्ये नोंदवलेल्या मतांचा हिशोब पार्ट एकमध्ये नियम एकोण एकोणपन्नास न अंतर्गत मत न नोंदवलेल्या ठ मतदाराची संख्या यात या ठिकाणी आपल्याला नोंद करा. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण म जे आहे मतदार आहे, मतदाराने मतदान करायला नकार दिलेल्या दिलेल्या मतदार याच्याबाबत जी कारवाईची कार्यवाही किंवा जे काही करायचं आहे त्याबाबत आपण शॉर्टमध्ये माहिती पाहिली. अशा प्रकारे मित्रांनो व्हिडिओ आवडेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.